आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव तर्फे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त ब्राह्मणगावच्या विविध भागात जनजागृती करण्यात आली. ब्राह्मणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी doctor Gaikwad sir, doctor Bangad madam यांनी डेंग्यूबाबत काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले, आठवड्यातून एक दिवस कोरडा पडावा, पाण्याची भांडी घासून पुसून कोरडी करावी. घरगुती वापरात पाण्याची हौद, टाक्या, बॅरल, पिण्याच्या पाण्याची भांडे घट्ट झाकणाने बंद करावी अथवा कापडाने बांधावी. घरातील भंगार, निरुपयोगी टायरची विल्हेवाट लावावी. वैयक्तिक सुरक्षेसाठी डास प्रतिबंधक साधनांचा वापर करावा, असे सांगितले. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आजाराची लक्षणे म्हणजे अतिताप, डोकेदुखी, अंगदुखी, थंडी वाजणे, मळमळ होणे, लाल पुरळ येणे आदी होय. ताप आल्यावर रुग्णाला ताबडतोब शासकीय दवाखाना किंवा ग्रामीण रुग्णालयातून उपचार घ्यावीत. मलेरियाच्या निदानासाठी रक्तनमुना तपासून घ्यावा. रक्तात दोष आढळल्यास जंतूंच्या प्रकारानुसार समूळ उपचार करावे. डास उत्पत्ती स्थळांमध्ये डासांच्या अळ्या खाणारे गप्पी मासे सोडावेत. घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांना हवाबंद झाकणे बसवावी किंवा स्वच्छ बारीक फडक्याने बांधून ठेवावे, जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाही. हिवताप, डेंग्यू व चिकनगुनियाचे निदान व औषधोपचार शासकीय रुग्णालयात मोफत उपलब्ध आहेत, असे त्यांनी बहुमोल असे ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी आरोग्य सहाय्यक सुभाष देवरे, नानाजी खरे, फार्मासिस्ट किरण जगताप, क्षमा क्षीरशेट्टी, मनाली हिरे, सीमा गावित, वैशाली शिरोडे, रवीना पाडवी, सुशीला बागुल, आरोग्यसेवक समाधान मोरे, सचिन भदाणे, नंदराज सोनवणे, खुशाल साळुंके, सर्व आशा सेविका या अभियानात सहभागी होत्या. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.